उद्धव ठाकरे भाजपसोबत युती करण्यासाठी आतुर, नितेश राणेंचा दावा. ठाकरेंचा युतीसाठीचा प्रस्ताव भाजपकडे असल्याचंही सांगितलं. बाळासाहेबांमुळे मोदींची खुर्ची वाचली, बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत मोदींना विचारा, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. राज्यामध्ये गुंडशाही कोण पोचतंय? श्रीकांत शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारा कोण? संजय राऊतांचा सवाल. तर त्यांच्या आरोपांकडे लक्ष देऊ नका, केसरकरांचा पलटवार. विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर करावं यासाठी दहा फेब्रुवारीपासून जरांगेंचं उपोषण. तर सर्व मागण्या मान्य झाल्यात, उपोषणाची गरज नाही, शंभूराज देसाईंचं आवाहन. मुंबईकरांच्या मालमत्ता करामध्ये यंदाही वाढ नाही, मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णयानं मुंबईकरांना मोठा दिलासा. आणि आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींचा चारशे पारचा नारा, भाजपला तीनशे सत्तर जागा मिळवण्याचा व्यक्त केला विश्वास.